मित्रांनो, मालिका विश्वामधून एक मोठी बातमी नुकताच समोर आलेली आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्रीने कोळंबी खाल्ल्यामुळे अभिनेत्रीला रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचं समजलेलं आहे. पाहूया कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी तसेच अनेक रियालिटी शो मधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच निक्की तंबोली. निक्की तंबोली हिच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण अभिनेत्री निक्की तंबोली ही रुग्णालयामध्ये गंभीर आजाराशी झुंज देत असल्याचं तिने सांगितलेलं आहे. नुकताच अभिनेत्री निक्की तंबोली हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये तिने लिहिलेलं आहे की काही दिवसांपूर्वीच मी हॉटेलमध्ये जेवण्यासाठी गेलेली. हॉटेलमध्ये कोलंबी खाल्ल्यामुळे मला खूपच त्रास झाला. कोलंबी खाल्ल्यामुळे एलर्जी झाली व माझा फुफ्फुस हा काम करायचा बंद झाला. तसेच चेहरा हा संपूर्णपणे सुजला, अंगातून खाज यायला सुरुवात झाली व या सर्व गोष्टींमुळे श्वास सुद्धा घ्यायला त्रास होऊ लागला. हे सर्व होताच मी रुग्णालयामध्ये धाव घेतली आणि 2 दिवस मी ICU मध्ये यावरती उपचार घेत होती. दरम्यान अभिनेत्री निक्की तंबोली ही आता यामधून ठीक असल्याचं तिने सांगितलेलं आहे. एकंदरीतच अभिनेत्री निक्की तंबोली हिने हॉटेलमध्ये कोलंबी खाल्ल्यामुळे अभिनेत्रीला खूपच त्रास झाला.